नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, संपूर्ण देशातील आंबेडकरवादी जनता एकमेकांमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचा आदर सन्मान व्यक्त करण्यासाठी जयभीम हा शब्द आदराने आणि अभिमानाने उच्चारतात. शिवाय जयभीम या शब्दाने जी स्फूर्ती, ऊर्जा आणि जी प्रेरणा मिळते ती आंबेडकर या अनुयायी वेगळीच अनुभवतात. खरे तर जयभीम या प्रेरणादायी शब्दाची सुरुवात कोणी, कधी आणि का केली, तर याविषयीच माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्र हो, जय भीम हे एक केवळ अभिवादन नाही तर संघर्षाचे, मानवतेचे एक प्रतीक आहे. शिवाय संघर्षाची एक समग्र ओळख आहे. जगभरातील आंबेडकर अनुयायी एकमेकांना अभिवादन करण्यासाठी, शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करण्यासाठी जय भीम हा शब्द आदराने व अभिमानाने, स्वाभिमानाने उच्चारतात. आणि या प्रेरणादायी शब्दाची सुरुवात सर्वप्रथम एकोणीसशे पस्तीसमध्ये स्वतंत्र पूर्व भारतातील एक दलित पुढारी, समाजसेवक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कट्टर अनुयायी बाबू हरदास लक्ष्मणराव नरगाळे यांनी केली होती. बाबू हरदास लक्ष्मणराव नरगाळे यांचा जन्म नागपूरमधील रामटेक येथे सहा जानेवारी एकोणीसशे चारमध्ये एक महार कुटुंबात झाला होता. त्यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण नागपूर येथील पटवर्धन विद्यालय यामध्ये झाले. बाबू हरदास हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाचे सरचिटणीस, समता सैनिक दलाचे सचिव तसेच कामगाराचे नेतेही होते. सर्वप्रथम जयभीमचा नारा देणारे बाबू हरदास यांना जयभीम या अभिवादनाचे जनकही म्हटले जाते. बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कित्येक सत्याग्रहात बाबू हरदास हे सामील राहत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक संघर्षाचे प्रतीक ठरले होते. बाबासाहेबांची चळवळ, संघर्ष हा अखंडित चालू ठेवण्यासाठी बाबू हरदास यांनी नागपूर व कामठी परिसरात कार्यकर्त्यांचे एक संघटन तयार केले आणि या संघटनातील स्वयंसेवकांना त्यांनी सांगितले की आता यापुढे आपण एकमेकांना अभिवादन करताना नमस्कार, रामराम, जोहार मायबाप न म्हणता जय भीम असेच म्हणावे आणि त्या जय भीमला समोरून प्रत्युत्तर म्हणून बलभीम असेच म्हणण्यात यावे. याशिवाय बाबू हरदास यांनी समता सैनिक दलातील कार्यकर्त्यांना याविषयी एक पत्रलेखनही केले आणि जय भीम हा अभिवादन शब्द नित्यनियमितच्या आचरणात आणण्यात यावा याबद्दल शपथपूर्वक प्रतिज्ञाही करण्यात आली. समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांना बाबू हरदास यांनी ते लिहिलेले पत्र असे होते. मध्य प्रांत व Varhad Depressed Classes Federation head office Nagpur विभाग समता सैनिक दल, सूचना नंबर एक, सहा जानेवारी एकोणीसशे पस्तीस.
समता सैनिक दलातील शूरवीरांना जय भीम. आपल्या सैनिकात शिस्त नसली तर आधीच अस्पृश्य व अज्ञानी समजण्यात येणाऱ्या आपल्या सर्वसाधारण लोकात शिस्त कशी राहील? आपल्यात शिस्त नसल्याने अनेकदा विचित्र परिस्थिती निर्माण होऊन विलक्षण परिणाम घडून येतात आणि आपली व आपल्या समाजाची अपरिमित फजिती व हानी होते. ही चमत्कारिक अवस्था बदलली पाहिजे. म्हणून आपण सर्वात शिस्त, संघटना व एकवाक्यता अशा अमूल्य सद्गुणाची फार जरुरी आहे. म्हणून प्रत्येक तरुणाने सन्माननीय सैनिक असण्यासाठी खालील सूचनेप्रमाणे आपले वर्तन व धोरण निश्चित ठेवावे. यातच आपले व आपल्या एकंदर समाजाचे कल्याण समाविष्ट झालेले आहे. एक. समता सैनिक दल, सोशल इक्वॅलिटी आर्मी हे दलित समाजाची सेवा करण्यासाठी असून हरेक सैनिक हा स्वयंसेवक व आज्ञाधारक शिस्तीचा कट्टर शिपाई होय. करिता का, कशाला, मीच एकू असा प्रश्न उपस्थित न करता संघाचा व अधिकाऱ्यांचा हरेक बरा किंवा वाईट दिसणारा हुकूम बिना उत्तर व बिना हरकत अक्षरशः पाळणे हे हरेक सैनिकाचे परमपवित्र कर्तव्य होय. दोन. आपल्या हरेक अधिकाऱ्यास सर्व ठिकाणी व सर्व हालातीत सलामी देणे व सन्मान करणे हा हरेक सैनिकाचा महान थोर धर्म होय. तीन. या कर्तव्याची व धर्माची सदैव जाणीव राहावी म्हणून हरेक सैनिकाने त्रिशूलात्मक केशरी झेंड्याचा पिन अंगातील कापडात छातीपुढे नेहमी बाळगावा आणि दररोज प्रथम झेंडावंदन करावे. चार. झेंडावंदन करताना किंवा अधिकाऱ्यास सलामी देताना अथवा परस्पर इष्टमित्राशी भेट झाली असता हरेक सैनिकांनी नमस्कार, राम राम म्हणण्याऐवजी जय भीम म्हणावे व त्याचा स्वीकार बलभीम असा करावा. हा प्रघात पाडणे आपल्या प्रत्येक स्त्री पुरुषास व मुलामुलीस आवश्यक आहे. मुसलमान लोक सलाम वालेकुम वालेकुम सलाम म्हणतात, तसेच आपण सर्वांनी जय भीम बलभीम म्हणावे. पाच. मी जिवंत असेपर्यंत फेडरेशनची व संघाची हरेक आज्ञा व माहिती गुप्त ठेवीन असे प्रत्येक सैनिकांनी शपथपूर्वक प्रतिज्ञा करावी. सहा. अस्पृश्यतेचा कलंक घालविण्यासाठी जातीसेवा करीत मरणे आणि अस्पृश्य उन्नती करण्यासाठी तन्मनधनाने जगणे हे आपले ब्रीद मानून हरेक सैनिकांनी हरेक बरा वाईट प्रसंगाला तोंड देण्यास नेहमी तयार राहणे हा आपला मोक्षमार्ग मानला पाहिजे. आपला नम्र सेवक हरदास, सहसेक्रेटरी, समता सैनिक दल यांच्याकडे सैनिकात बिंबवण्यासाठी ही प्रत पाठवलेली आहे. ती नक्कल करून शक्य तितक्या लवकर परत करावी.
बाबू हरदास यांनी सर्वप्रथम दिलेल्या जयभीमच्या नाऱ्याला एकोणीसशे अडतीसमध्ये आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते भाऊसाहेब मोरे यांनी सुद्धा औरंगाबाद कन्नड तालुका मकरंदपूर येथील कार्यक्रमात बाबासाहेबांच्या उपस्थितीमध्ये जनतेला सांगितले की यापुढे आपण एकमेकांना अभिवादन करताना जय भीम असेच म्हणत जाऊ, असे म्हणत समर्थन केले. जय भीमचा नारा बाबू हरदास यांनी दिला हा सर्व दलितांसाठी महत्त्वाचा जयघोष आहे. ज्या जाती जमाती हीनदीन जीवन जगत होत्या त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणूस म्हणून जगायला शिकविले. त्यांनी अनुसूचित जाती जमातीतील लोकांमध्ये स्वयंभाव जागवला, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि मार्ग दिला. त्यांच्याच नावाचे लघुरूप करून त्यांचा जयघोष करणे, त्यांच्या क्रांतीच्या विजयाचे प्रतीक म्हणून त्यांचा जयघोष करणे हाच त्या नाऱ्याचा जयघोष मागील एक उद्देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हयात असतानाच जय भीम या अभिवादनाचा प्रचार आणि प्रसार होऊन अभिवादनाला सुरुवात झाली. चळवळीतील एकंदर सर्व कार्यकर्ते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व अनुयायी एकमेकांना अभिवादन करताना जय भीम या शब्दानेच अभिवादन करायचे. बाबासाहेबांचे चाहते अनुयायी किंवा कार्यकर्ते कधी कधी चक्क बाबासाहेबांनाही जय भीम म्हणायचे. त्यावेळी त्या अभिवादनाचे उत्तर बाबासाहेब केवळ स्मित हास्य करूनच देत असत. जय भीम म्हणणे हे केवळ नमस्कार, नमस्ते यासारखे सहज सोपे नाही, तर त्यातून आपले आंबेडकर विचारधारेशी जवळीक आहे हे दर्शविणे अभिप्रेत आहे. कुठेही अन्यथा अत्याचाराविरुद्ध लढा द्यायची गरज असेल, संघर्षाची तयारी असेल तर त्यासाठी मी सज्ज आहे हे या प्रेरणादायी शब्दातून प्रतीत होते. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्र बांधवांना शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. जय भीम, जय बुद्धाय.